राजाधिराज सद्गुरुनाथ महाराज की जय. आम्ही वैकुंठीचे वासी, भाग पहिला. विविध संप्रदायातील 100 संतांची संक्षिप्त चरित्र. श्रीयुत दीपक चंद्रशेखर केळकर, सांगली यांनी लिहिलेल्या या चरित्र ग्रंथातील आज ऐकूया परमपूज्य श्री गोविंद तुळशीराम ढेरे उर्फ सूरदास यांचं चरित्र. यांची निर्याण तिथी भाद्रपद शुद्ध चतुर्दशी शके 1912, म्हणजेच इसवी सन 1990. श्री तुळशीदास पांडुरंग ढेरे हे सांगली जिल्ह्यातील कवठे महांकाळ तालुक्यातील कुची गावचे रहिवासी होते. त्यांच्या पत्नीचं नाव अनुसुया. त्यांचा शेती व्यवसाय होता. ते नेमनिष्ठ वारकरी होते. त्यांच्या पोटी एक पुत्ररत्न जन्माला आलं. या मुलाचं नाव गोविंद असं ठेवलं. हे गोविंद म्हणजेच गोविंद तुळशीराम ढेरे उर्फ सूरदास होत. वयाच्या 5व्या वर्षी सूरदासांना कुचीतील शाळेत घातलं. सूरदासांना लहानपणापासून अध्यात्माची आवड होती. आईवडिलांबरोबर ते वारीला जायचे. त्यामुळं लहानपणापासूनच त्यांच्या कानावर विठूचा गजर येत होता. घरातील गरीब परिस्थितीमुळं सूरदासांना शाळा अर्ध्यावरच सोडावी लागली. सूरदासांच्या घरात भाऊबंदकीचे वाद होऊ लागले. या वादाला कंटाळून सूरदास कुची गाव सोडून बाहेर पडले आणि सांगलीला आले. सांगलीला आल्यावर उदरनिर्वाहाचं काय असा प्रश्न त्यांच्यासमोर उभा राहिला. परंतु योगायोगानं त्यांना धनी वेलणकरांच्या श्री गजानन मिलमध्ये नोकरी मिळाली. सकाळी उठायचं, कृष्णाबाईत स्नान करायचं, कुठेतरी अन्न सेवन करायचं आणि नोकरी करायची. संध्याकाळी एखाद्या देवळात भजनाला जावं, हा नित्यक्रम सुरू झाला. काही दिवसांनंतर सूरदासांवर एक दैवी घाला आला. अल्पशा आजाराचं निमित्त होऊन सूरदासांची दृष्टी गेली. त्यांना दिसेनासं झालं. अंधत्वामुळं मिळालेली नोकरी सुटली. आकाशच अंगावर कोसळण्यासारखं झालं. कुणाचा तरी आधार घेऊनच चालावं लागे. कुणी काही दिलं तर खावं, नाहीतर नुसतं पाणी पिऊन दिवस काढावे. एक दिवस सूरदास कुणाचा तरी आधार घेत सांगली इथल्या पंचमुखी मारुती रोडवरून चालले होते. पंचमुखी मारुती मंदिरातील घंटा वाजली. सूरदासांचे पाय थबकले. आत गेले, नमस्कार केला. तेव्हा त्या मंदिरात प्रेमयोगी परमपूज्य श्री पांडुरंग महाराज ताम्हणकर यांचं भजन सुरू होतं.
भजन झाल्यावर सूरदासांनी श्री पांडुरंग महाराजांचे घट्ट पाय धरले. त्यावेळी त्यांच्यावर श्री पांडुरंग महाराजांचा कृपाहस्त आला. श्री पांडुरंग महाराजांनी सूरदासांचा अंगीकार केला आणि मार्गदर्शन केलं. सद्गुरू भेट ही दुःख आणि दैन्य दूर करणारी असते. त्याप्रमाणे सूरदासांच्या जीवनात प्रकाश आला. श्री पांडुरंग महाराजांच्या भजनात सूरदास जाऊ लागले, पेटी वाजवू लागले, सुरेल आवाजात पदही म्हणू लागले. सूरदासांचं शुद्ध आचरण, निगर्वी स्वभाव आणि शांती असल्यानं ते सगळ्यांनाच आपलेसे वाटू लागले. बरेच भक्तजण त्यांना आपल्या घरी भोजनाला नेऊ लागले. इसवी सन 1938-39 साली दुपारी 3 ते 3:30च्या दरम्यान श्री पांडुरंग महाराज सूरदासांना घेऊन श्री रामनिकेतनमध्ये श्री दासराम महाराज केळकर यांच्याकडे आले आणि म्हणाले, रामभाऊ, हे माझं लेकरू तुमच्या पदरात घालतोय, त्याच्यावर कृपाछत्र धरा, त्याला आपल्या पदरात घ्या. तुमच्या इथूनच भवसागरातून तरुण जाण्याचा मार्ग त्याला सापडणार आहे. एवढं बोलून श्री पांडुरंग महाराज सूरदासांना म्हणाले, तुला जर जन्ममरणाची वारी चुकवायची असेल तर इथली वारी चुकवू नकोस. सर्व तीर्थ इथं यांच्या पायाशी आहेत, तेच तुझे रक्षण करते आहेत. हे ऐकल्यावर सूरदासांनी पेटीवर सूर धरला आणि जनाबाईंचं ये रे ये रे माझ्या रामराया हे पद म्हणायला सुरुवात केली. आणि यानंतर तू माय मी लेकरू, हे रामराया तुला कसा विसरू हा अभंग म्हटला. हा अभंग म्हटल्यावर परमपूज्य श्री दासराम महाराजांना गहिवरून आलं आणि म्हणाले, अहो सूरदास, तुम्ही आमचेच आहात, तुम्हाला आम्ही कसे विसरू? अहो, सूरदास म्हणजे सुरांचा दास नव्हे, तर सूर ज्याचे दास झाले आहेत असे तुम्ही आहात. आणि याप्रमाणे श्री दासराम महाराजांनी त्यांचं सूरदास हे नामकरण केलं. पुढे लोक त्यांना गोविंद ढेरे ऐवजी सूरदास या नावानंच ओळखू लागले आणि तेच नाव रूढ झालं. परमपूज्य श्री पांडुरंग महाराजांच्या आज्ञेनं सूरदास एकदा जे श्री दासराम महाराजांकडे आले ते रामरूपच झाले.
सूरदास श्री दासराम महाराजांना फार मानत. मला जमिनीवर स्वर्ग त्यांच्यामुळे दिसला. ती दिनांची माऊली मला भेटली नसती तर हे लेकरू दूर कुठंतरी भरकटलं असतं, असं ते अभिमानानं सांगत असत. आपल्या वडिलांची पंढरीच्या वारीची परंपरा त्यांनी चालू ठेवली. पंढरपुरात कितीही गर्दी असो, ते दर्शन घेतल्याखेरीज कधीही परत आले नाहीत. नंतर नंतर तर सूरदास हे श्रीराम निकेतनमध्ये एकटे यायचे. एकानं त्यांना विचारलं, अहो सूरदास, तुम्ही एकटे कसे काय येता? तेव्हा त्यांनी सांगितलं की माझ्या एका बाजूला श्री पांडुरंग महाराज असतात आणि एका बाजूला श्री दासराम महाराज असतात. असे दोन दिव्य पुरुष माझ्या दोन्ही बाजूला असतील तर मी दुसऱ्या वाटेला जाईनच कसा? सांगलीत ज्या ज्या ठिकाणी विठ्ठल मंदिरात नामसप्ताह असायचा तिथं सूरदास हे जाणारच. 4-6 तास वीणा गळ्यात अडकवून पहारा देत असत. सूरदासांनी अनेक लोकांना भक्तिमार्गावर आणण्याचं काम केलं. परमपूज्य श्री दासराम महाराजांकडून अनेकांना मार्गदर्शन घ्यायला लावलं. पंढरपुरात ताकपिठ्या विठोबाच्या मंदिरात श्री मामा महाराज रचित श्री रामपाठ सूरदासांमुळे नित्य म्हटला जातो. श्री कैकाडी महाराज एकदा कीर्तनात उत्स्फूर्तपणे म्हणाले की सांगलीत केळकर महाराजांचं अखंड कीर्तन सुरू आहे. सूरदासांचं भाग्य आहे की त्यांना दररोज कीर्तन श्रवणाचा लाभ होतो. गुढीपाडव्याला बर्डे विठ्ठल मंदिरात नामसप्ताह सुरू होता. पहाटेच्या वेळी तिथं सूरदास हे भजनात तल्लीन झाले होते. देवळातील इतर मंडळी स्नान करून येऊन मग काकड आरती करावी या विचारानं देवळाला कुलूप लावून गेली. आत सूरदास होते. एवढ्यात एक बाई हातात भला मोठा हारांचा हारा घेऊन आल्या. तो हारा सूरदासांना देत त्या बाई म्हणाल्या, अहो सूरदास, मी पंढरपूरहून हे हार भगवंताला आणले आहेत, घाला बरं का. त्यावर सूरदासांनी तो हारा घेतला आणि आत ठेवला. थोड्या वेळाने विश्वस्त मंडळी काकड आरतीला मंदिरात आली. मंदिरात आल्यावर सूरदासांनी तो हारा विश्वस्तांकडे सुपूर्त केला. मंदिराला कुलूप होतं याची कल्पना सूरदासांना नव्हती. तो हारांचा हारा बघून विश्वस्त एकदम अवाक झाले. त्यांनी विचार केला की मंदिराला कुलूप असताना त्या बाई आत कशा आल्या आणि त्यांनी हारा दिला कसा? बंद असलेल्या देवळात पंढरपूरहून रखुमाईशिवाय कोण येणार?
एक वेळ सूरदास गणपतीपुळ्याला पायी जाऊन आले. तिथं गेल्यावर त्यांना गणपतीची आरती स्फुरली. ती आरती मुद्दाम इथं देत आहे. गौरी नंदना जय गजानना, आरती ओवाळू तव चरणा. करी टाळ विणा घेऊन रंगून, मृदुंग वाजे दणादणा. ठण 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 घंटा वाजे, मंदिर गरजे दणादणा. झन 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 टाळ वाजे, गुंगुंग करी वीणा. डम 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 डमरू वाजे, शिव पार्वती गजानना. नंदी वरुनी आली स्वारी, आनंद झाला त्रिभुवना. भ भ भक्ती म म मुक्ती, सूरदास दासरामी लागे चरणा. भक्तजन जे आरती करीती, फलप्राप्ती देती क्षण त्या लागेना. गौरी नंदना जय गजानना, आरती ओवाळू तव चरणा. सूरदासांनी या आरती व्यतिरिक्त अनेक काव्यरचना केल्या. या काव्यरचनेत भक्तिभाव ओथंबलेला असायचा. त्यातील एक रचना मला फार भावली, ती अशी: होईन मी भिकारी रामनिकेतनचा वार करी, हाची माझा नेम धर्म, मुखी रामदादांचे नाम. हीच माझी उपासना, लागणे रामदादांच्या चरणा. सूरदास म्हणे दादा माऊली, नित्यधरा भक्तावरी कृपेची साऊली. अशा या सूरदासांना पोटाचा त्रास सुरू झाला. पोटात दुखणं सुरू झालं. श्री दत्तात्रय कर्णेकर म्हणून श्री दादांचे शिष्य आहेत, ते त्यांना गोळ्या आणून द्यायचे. पण पोटात दुखणं हे तेवढ्यापुरतं थांबायचं. मग श्री कर्णेकर सूरदासांना घेऊन श्री दासराम महाराजांकडे आले. सकाळ होती, नित्यक्रम चाललेला होता. नित्यक्रम झाल्यावर श्री दादांनी श्री कर्णेकरांना श्री सूरदासांना आत घेऊन या म्हणून सांगितलं. त्यांना कॉफी दिली आणि खिशात हात घालताच जेवढे पैसे हातात येतील तेवढे पैसे काढले आणि श्री कर्णेकरांच्या हातावर ते ठेवले आणि सांगितलं, कर्णेकर, सूरदासांना सिव्हिल हॉस्पिटलमध्ये घेऊन जा. त्याप्रमाणे श्री कर्णेकरांनी सूरदासांना सिव्हिल हॉस्पिटलमध्ये उपचारासाठी दाखल केलं, परंतु दुखणं काही कमी होत नव्हतं. शेवटी सूरदासांच्या कुची या गावी त्यांच्या नातेवाईकांना बोलावण्यात आलं. त्याप्रमाणे सूरदासांची आई आणि नातलग लगोलग आले. श्री सूरदास त्यांना म्हणाले, या माझ्या झांजा आहेत, त्या श्री कर्णेकरांना द्या आणि मी गेलो तरी मला तुम्ही कुचीला नेऊ नका, फक्त आमच्या श्री दादांच्यात कळवा. अशा या श्री सूरदासांनी भाद्रपद शुद्ध चतुर्दशी म्हणजे अनंत चतुर्दशी दिवशी शके 1912 म्हणजे इसवी सन 1990 साली श्री दादांच्या स्मरणात देह ठेवला. देह ठेवल्यानंतर सूरदासांना श्री लाळगे विठ्ठल मंदिरात अंत्यदर्शनासाठी ठेवलं होतं. श्री दादा स्वतः हार घेऊन श्री विठ्ठल मंदिरात आले आणि त्यांनी सूरदासांच्या पार्थिवावर हार अर्पण केला. सूरदासांची अंत्ययात्रा श्री राम निकेतनवरून गेली. सूरदासांच्या पार्थिवाला श्री अण्णांनी खांदा दिला होता. हे होतं परमपूज्य श्री गोविंद तुळशीराम ढेरे उर्फ सूरदास यांचं चरित्र. राजाधिराज सद्गुरुनाथ महाराज की जय.